आणि यानंतर आजच्या या तिसरे अखिल भारतीय आणि 38वे महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलनाचा आभार प्रदर्शन करिता मी आमंत्रित करते प्राध्यापक डॉक्टर मंजुषा वाठ यांना. आणि यानंतर जवळपास 50 स्पर्धकांनी जवळपास 200 फोटो पाठविले आहेत आणि 10 शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे चित्रकला स्पर्धेत. मी रेड्डी सर आणि मान्यवरांना विनंती करते की जाताना दोनही स्पर्धेचं उद्घाटन आपण फोटो गॅलरी या ठिकाणी करावं. आभार व्यक्त करतील माननीय प्राध्यापक डॉक्टर मंजुषा वाठ मॅडम.
माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर व सर्व पक्षी मित्रांनो, आज या पक्षिमित्र संमेलनाच्या दिमाखदार उद्घाटन सोहळ्यात मी डॉक्टर मंजुषा वाठ, सहसचिव वेक्स, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. सर्वप्रथम आपण संमेलनाध्यक्ष म्हणून श्री प्रवीण परदेशी यांना आमंत्रित केले होते. काही कारणास्तव ते येथे उपस्थित होऊ शकले नाहीत, तरीही त्यांनी आपली उपस्थिती येथे दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. उद्घाटक म्हणून श्री श्रीनिवास रेड्डी सर, मुख्य वनसंरक्षक, महाराष्ट्र राज्य, अमरावतीमध्ये असताना मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केले. उद्घाटक म्हणून ते परत आज अमरावतीत आले, त्यांचे मनस्वी आभार. आपल्या मुख्य अतिथी आदरणीय सौ सौम्या शर्मा, आयुक्त महानगरपालिका अमरावती यांचे विशेष आभार. त्यांनी व्यस्ततेतून आपल्याला वेळ दिला आणि शिवाय वेक्स या संस्थेसोबत त्यायोगे त्यांनी MOU केला, त्याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानते. मी आभार मानते विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले माजी संमेलन अध्यक्ष श्री अनिल माळी सर, ज्यांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केले. मी आभार मानते आमचे स्वागताध्यक्ष डॉक्टर अंजली देशमुख, ज्यांची अतिथींचे स्वागत व संपूर्ण आयोजनात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच मी मनपूर्वक आभारी आहे महाराष्ट्र पक्षी मित्रचे अध्यक्ष श्री जयंत वडतकर, संमेलन आयोजन समितीचे अध्यक्ष तथा कार्यवाह महाराष्ट्र पक्षिमित्र डॉक्टर गजानन वाघ यांचे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे संमेलन यशस्वीपणे आयोजित करण्यात आले. माजी महापौर मिलिंद चिमोटे तसेच श्री राजू कसंबे, डॉक्टर प्रवीण रघुवंशी हे आमच्या सल्लागार समितीचे सदस्य आहेत. त्यांचे मार्गदर्शन आणि वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही विशेष आभार मानतो.
झालं ना, आता अजून लंच टाईमच असेल, मग सत्र सुरू होईल.
छायाचित्र प्रदर्शनीकरिता परीक्षक म्हणून ज्यांनी काम बघितले ते मनोज बिन, वैभव दलाल यांचेही मनापासून आभार.
ऐकून घ्या ना, सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, मग एक एक करून घेते.
ड्रॉइंग कॉम्पिटिशनकरिता शहरातील 10 शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
जेव्हा आपण स्वतः आभार प्रदर्शन करतो ना, तेव्हा दोघे कळतं, सगळे उठून जातात तेव्हा.
कला शिक्षक जगदीश गुप्ता यांनी परीक्षक म्हणून आपली भूमिका वठवली, त्याबद्दल त्यांचे आभार.
नाही तर ऐकू
कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सर्वात महत्त्वाची जबाबदारी ज्यांनी पार पाडली ते आमचे देणगीदाते, ज्यांनी आम्हाला भरघोस मदत केली, त्या सर्वांचे संस्थेच्या वतीने मी आभार मानते.
फोटो काढते त्यांच्यासोबत, रेड्डी साहेबांसोबत सगळे.
आमचे सह आयोजक, सहसहयोगी संस्था, सर्व समित्यांचे कन्व्हेनर श्री श्रीकांत वर्हेकर, डॉक्टर चोंडेकर, किरण मोरे, सौरभ जवंजाळ, मनीष ढाकुलकर, वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्थेच्या सर्व सदस्यांचे प्रत्येक कामाला ज्यांनी झोकून देऊन गेले 2 महिन्यांपासनं जे सतत कार्यरत आहेत असे आमचे सर्व व्हॉलेंटियर्स या संमेलनाला ज्यांच्या अथक परिश्रमामुळे मूर्त रूप आले त्यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी पडद्यामागूनही अनेक जणांची मेहनत असते. त्यात मीडिया, पोलीस प्रशासन, महानगरपालिका कर्मचारी, स्वयंसेवक यांचेही मी विशेष आभार मानते. सभागृहाची उत्तम व्यवस्था आसोबाजी व त्यांची टीम यांनी राबवली, त्याबद्दल त्यांचे आभार. आपल्याला 2 दिवस जे रुचकर भोजन उपलब्ध करून देऊन आपला आनंद द्विगुणित करणार आहेत असे श्री सुनील भाऊ देशमुख यांचे देखील आभार. संचालनाची जबाबदारी उत्कृष्ट पार पाडणाऱ्या क्षिप्रा मानकर यांचे देखील आभार. आणि शेवटी मी ऋणात राहू इच्छिते तुम्हा सर्व पक्षीप्रेमी मित्रांच्या, ज्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे हा सोहळा खऱ्या अर्थाने यशस्वी झाला. आपल्या सहभागाशिवाय हे संमेलन अपूर्ण आहे. आणि आभार, धन्यवाद आणि पुढील 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनासाठी सर्वांना शुभेच्छा.
मॅडम, काय प्रोग्राम आहे आता याच्यानंतर?
धन्यवाद.
आता लंच टाइम राहील. बरं.
धन्यवाद मंजुषा मॅडम.